हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वराज समृद्धी परिवारात आपले सहर्ष स्वागत. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलो आहोत चनकापूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील शेतकरी मनोज भोई यांच्या चाळीतील कांदा बघण्यासाठी. मनोज सर यांनी आपल्या स्वराज समृद्धी कंपनीचा मॅजिक गुलाबी या वाणाची लागवड केली होती. तर लागवडीनंतर त्यांना आलेला अनुभव आणि त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपले नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव मनोज हरिश्चंद्र भोई, मुक्काम पोस्ट चनकापूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट चौतीस एकोणचाळीस अठ्ठावीस.
बर, आपण जी कांदा लागवड केली होती, कांदा बियाणे घेतलं, त्याच्याबद्दल आपण काय सांगायचं?
हं. कांदा बियाणे म्हणजे आपल्याला आमच्या गावात आता बऱ्याचशांनी स्वरा समृद्धीचं बियाणं घेतलं.
बरोबर.
हं. त्याच्यामुळे मला वाटलं की स्वरा समृद्धीचं बियाणं घ्यावं. मी चार किलो स्व स्वरा समृद्धीचं बियाणं ते घेतलंय.
हं. चार किलो बियाणं घेतलं होतं.
हो.
तर ज्यावेळेस चार किलो बियाणं घेतलं, तुम्ही नर्सरी टाकली म्हणजे रोप टाकलं, तर रोप उगवण्याची क्षमता कशी वाटली आणि किती टक्के पर्यंत रोप उगवलं होतं?
हां, हां. हं. रोप उगवण्याची क्षमता ही साधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के होती.
बरं. आणि रोपाची गुणवत्ता कशी वाटली उ- उगवून आल्यानंतर?
अ, गुणवत्ता ही खूपच चांगली होती आणि हिरवीगार काळोखी एकदम चांगली होती, व्यवस्थित होती.
चांगली होती. बरं. चार किलो बियाणामध्ये आपलं किती एकर लागवड झाली?
चार किलो एक बियाण्यामध्ये साधारण मी तीन साडेतीन एकर लागण केलेली आहे.
साडेतीन एकर.
हो.
बरं. लागवड पुनर्लागवड ज्यावेळेस झाली आपली, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची रोग अ, प्रतिकारक क्षमता कशी वाटली, म्हणजे कितीपर्यंत?
हं, हं. अं, लागवड केल्यानंतर रोगप्रतिकारक शक शक्ती ही चांगलीच वाटली, कारण की इतर वाणापेक्षा या वाणामध्ये अ, रोगाचं प्रमाण हा खूपच कमी होता.
हं. हं. कमी कमी वाटलं, म्हणजे कमी कमी खर्चात
हो, कमी कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारं बियाणं वाटलं हे.
आपण ज्यावेळेस आता क- कांदा तुमची काढणी झाली, त्यावेळेस तुम्हाला कांद्याची क्वालिटी किंवा गुणवत्ता कशी वाटली, त्याच्या पत्तीबद्दल काय सांगू इच्छिता?
हं, हं. नाही, काढणी केली तेव्हा आपण बघा एप्रिलमध्ये कांदा काढणी केली, त्याच्यामध्ये तेव्हा ही डबल पत्तीचा कांदा होता आणि ती म्हणजे कलर पण चांगला, इतर वाणापेक्षा कलर हा व्यवस्थित वाटला.
चांग आपण चाळीमध्ये क- कोणत्या एप्रिलमध्ये कांदा साठवणूक केली, तर आता आपलं सप्टेंबरमध्ये तुम्हाला आता त्यावेळेस पिरियड पासून आतापर्यंत कांद्यामध्ये काय फरक जाणवला, म्हणजे पत्ती?
हो, एप्रिलमध्ये. आपण जेव्हा चाळीत साठवला तेव्हा कांद्याला डबल पत्ती होती.
बरोबर.
आज जेव्हा आपण चाळीतून कांदा काढला तेव्हा त्या कांद्याला एक परत एक म्हणजे तिसरी पत्ती आली, म्हणजे टिबल पत्तीचा कांदा झालेला आहे.
हम्म. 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 आणि कांद्याच्या कलर बद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
कलर म्हणजे इतर वाणापेक्षा कलर हा खूपच चांगला आहे आणि मार्केटमध्ये पण म्हणजे जो तो लगेच आपल्याला विचारतो की कोणती वाण लावली असं.
खूपच चांगला. तुम्ही आता कांद्याची चाळ फोडली का, आता तुम्ही विक्री चालू केली मार्केटला, मार्केटला गेल्यानंतर आता तुम्हाला काय अनुभव येतोय सध्या?
हो. हो. बघा, आपण आतापर्यंत कमीत कमी चार ट्रॅक्टर विकलेले आहेत.
हं.
इतर वाहनापेक्षा या वाहनाला कमीत कमी चारशे ते पाचशे रुपयाने बाजारभाव हा नक्कीच जास्त भेटतो.
ज- ज- जिथं वाहनापेक्षा बाजारभाव चांगला आहे.
हो. आणि साहजिकच शेतकरी आपल्याला लगेच विचारतात की आपण कोणती लागवड केली, कोणत्या बियाण्याची लागवड केली.
हं. बरोबर.
आम्ही सर्व शेतकऱ्यांना हे सांगितलं की आम्ही स्वरा समृद्धीचं बियाणं हे वापरलेलं आहे, मॅजिक गुलाबी.
हं. आता सध्या तुम्ही क- किती दिवसापासून मार्केटला कांदा नेताय आपला हा?
साधारण मी आता एक महिन्यापासून मार्केटला कांदा नेतोय.
एक महिन्यापासून.
हो.
आणि बऱ्याच वेळेस जास्त उच्चांक दराने विकला जातो.
हो, उच्चांकी साधारण म्हणजे माझे सर्व कांदे साडे पंचवीसशेच्या पुढेच विकले गेलेले आहेत.
बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही या वाणाविषयी काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना म्हणजे मला आतापर्यंत जेव्हा मी मार्केटमध्ये जातो, जेव्हा आपण कांदा खाली होतो तेव्हा भरपूर शेतकऱ्यांनी मला विचारलं की नक्की तुम्ही कोणतं बियाणे वापरले, म्हणून मी सर्वांना म्हणतो की मी स्वराज समृद्धीचं मॅजिक गुलाबी हा बियाणा वापरलेला आहे.
बर, बाकी तुम्ही इथं ह्या वाणाविषयी एकदम समाधानकारक?
हो, समाधानी.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आपण सध्या भोई सर हे आपले त्यांचे कांदा हे मार्केटला नेण्यासाठी तयार आहेत. कां ट्रॅक्टर पण भरलेला आहे. कांद्याचा कलर, कांद्याची पत्ती एकदम अशी टणक आहे. पूर्णपणे तीन पत्तीचा कांदा दिसतोय. तुम्ही आता हा कांदा कुठल्या मार्केटला नेणार आहात?
आम्ही हा कांदा अभोणा मार्केटला नेतो, सर, आपले सरकारी मार्केटला मध्ये.
अभोणा मार्केट, सरकारी मार्केटला.
हो.
अं, आता हा आजच्या तारखेला नेणार आहेत.
हो.
बरं, आधीचा जो ट्रॅक्टर गेला नेला होता तुम्ही मार्केट, त्याच्यात तुम्हाला काय भाव भेटला तरी कांद्याचा?
हम्म, हम्म. अ, मागच्या ट्रॅक्टरमध्ये आम्हाला पंचवीसशे पन्नास रुपये मार्केट हा भेटलेला होता. हा.
म्हणजे अतिशय उच्च दराने आपला कांदा
हो, उंचा दर म्हणजे हायेस्ट आपलाच कांदा गेलेला होता मार्केटमध्ये. हो.
हायेस्ट गेलेला होता.